हो, चला सुरू.
गरमी प्लेट गरमी कधी लावा ती खंडीला त्यांच्या.
त्या पुरीला सुट्टी आहे ना, दीपालीला त्यांना. घेणार का? काय विचारलेलं मी तुम्हाला?
हा?
काय विचारलं होता?
कोण?
मी काय?
ते म्हणतात मी इतके दिवस युट्यूबवर मी येडीची येडीच राहून गेली. स्टॅपलर कुठे?
स्टॅपलर मामाकडे आणून दिलंच नाही मामा. असंच करावं का? त्या दिवशी पण म्हटलं आणि ध्यानात नाही.
माझा मोबाईल कुठे?
हं?
माझा मोबाईल.
आता तुम्ही फोनवर बोलत होते ना, दिसत नाही मला सर.
ताई नमस्ते.
नमस्ते नमस्ते प्रशांत दादा, नमस्ते.
झाला का चहा नाश्ता?
चहा ठेवलाय, पोहे बनवते आता. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, गुढीपाडव्याच्या. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. काय प्रसाद आहे का ना? दुकानात गेले.
दादा म्हणतात झाला का चहा?
नाही नाही, हे काय?
चहा नाही झाला, कॉफी घ्यायची आहे.
चहा नाही घेत.
नवीन वर्षाच्या, गुढीपाडव्याच्या
गॅस मी म्हणते काम का नाही.
सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा चॅनलला.
झाला का सर्वांचा चहा पाणी मित्रांनो?
घेणार का तुम्ही कॉफी? मी विचारत होते. हो.
सगळ्यांना नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपला मराठी सणांमधला आज पहिला सण आहे गुढीपाडवा. राजू दादा लाईक केलं. राजू दादा धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद राजू दादा. तुम्हाला जास्त नको कॉफी?
राम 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 राम. रामकृष्ण हरी.
ओम शांती.
ओम शांती. श्री स्वामी समर्थ. जय शिवराय. मित्रांनो, नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
गावात चाललोय. हो का दादा? चालतंय चालतंय. चालायला लागले का राजू दादा तुम्ही चांगल्यापैकी? चांगल्यापैकी चालायला लागलेत. लाईक केलं प्रदीप दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील.
करा.
आता फिरतोय, चालतंय चालतंय दादा. राजू दादा,
काळजी घ्या.
झाला का सर्वांचा नाश्ता मित्रांनो? जे नवीन आले असेल त्यांच्यासाठी पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
हे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो. हे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा.
चॅनलला.
Ashwini Somoshi comedy channel आहे आपलं. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. हाय ताई, मी आलो. अनिल दादा आले.
या या अनिल दादा.
अनिल दादा आज सुट्टी आहे का अनिल दादा?
दाजीने कॉफी बनवत आहे दाजी.
काय बनवलं आहे ताई?
पोहे बनवत आहेत दादा.
कांदा पोहे. लाईक केले आहे, धन्यवाद अनिल दादा.
धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, जे नवीन असेल त्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, तसेच गुढीपाडव्याच्या पण तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. हो दाजी, आज सुट्टी आहे, मग काय दिवसभर लाईव्हच लाईव्ह. आज दिवसभर लाईव्हच लाईव्ह नाही का दादा? अनिल दादा उशीर केला. चालतंय चालतंय, लेट पण थेट नाही का अनिल दादा?
हो.
लेट पण थेट.
चालतं एक दिवस.
काय
शेंगदाणे.
विनायक दादा, हाय हाय विनायक दादा. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा.
हाय हाय, श्री स्वामी समर्थ सर्वांना.
पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना.
या सर्वांनी नाश्ता करायला. प्रशांत दादा तू लपून बसला होय? कोण लपून बसलय?
कोण प्रशांत दादा म्हणताय?
अनिल दादा म्हणतात प्रशांत दादा लपून बसलाय का?
हा हा.
लपून नका बसू, या पोहे खायला.
लपून नका बघू.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. कॉमेडी चॅनल आहे आपलं. चॅनलवरती जाऊन
तुम्हाला जास्त नको आहे ना?
अर्धा बस.
बस. कॉफी जास्त होईल.
बरोबर दाजी, लेट पण थेट. हो हो, आमचे अनिल दादा लेट असतात पण डायरेक्ट थेट येतात.
जास्त.
या कॉफी प्यायला सर्वांनी. जे नवीन आले असतील, लेट आले असतील त्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, तसेच गुढीपाडव्याच्या मराठी सणाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रशांत दादाले जास्त पोहे द्या ताई. Okay okay.
हो, चालतंय चालतंय या.
मनोहर दादा शुभ सकाळ. ताई दादा शुभ सकाळ.
शुभ सकाळ तुम्हालाही गुढीपाडव्याची.
नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपणास गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद दादा. झाला का चहा नाश्ता दादा?
या इकडे मग चहा नाश्ता करायला.
या चहा नाश्ता करायला दादा. मनोहर दादा. मित्रांनो, व्हिडिओवरती लाईव्हवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. मनोहर दादा म्हणतात हो झाला नाश्ता. चालतंय दादा.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आज आमच्या ताईने काय नाश्ता बनवला आहे? नवीन काही नाही दादा, पोहेच आहेत.
पोहेच आहे.
प्रशांत दादा दुसऱ्या लाईव्हवर गेले दाजी. चालतंय चालतंय दादा, सर्वांना अधिकार आहे सगळीकडे फिरण्याचा दादा. हजेरी लावून गेलं तरी चालल,
हजेरी लावायची फक्त.
कारण चॅनल सगळ्यांचे आहे दादा, सगळीकडे भेट दिली पाहिजे.
चॅनलला नवीन असाल तर मित्रांनो कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. नवीन वर्षाच्या छान छान कॉमेंट्स करा.
झाले बरं का. तुम्ही पण कॉफी संगत घेणार का? कॉफी द्या मग.
पुरींला दे.
हा दे.
या मित्रांनो नाश्ता करा. पोहे बनवले आहे तुमच्या ताईने.
हो दाजी. हो दाजी म्हणते.
हो दाजी, ओके ओके अनिल दादा. मित्रांनो चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाले का?
झाले.
घे पुढं. शुभ सकाळ सर्वांना.
आराध्या परी ए बा
गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. असाच सपोर्ट करत राहा अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनलला.
काय रडू नाही.
आपले कॉमेडी चॅनल आहे.
विषय घेते.
प्लेटमध्ये द्या पोहे. हो हो, प्लेटमध्येच द्यायचे.
दोघींना देते पहिले.
अनिल दादांना पोहे द्या पहिले. मित्रांनो नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बाबू चाले.
झालं का सर्वांचा नाश्ता, चहा वगैरे?
लवकर लवकर करायला. तुम्हाला पण देऊ का? या खायला पोहे.
पोरींनो, ए आत या. बंद करा, बंद करा मोबाईल, बंद करा, खाऊन घ्या इकडं.
इकडं आणू का? हा काय
हा
तुमची कॉफी?
आणि इकडं.
आम्ही स्ट्रॉने पेत होतो. हा तेव्हा डॅडू स्ट्रॉला लिपस्टिक लागली. हा डॅडू.
आज मग काय करायचं होतं? काल पोहे, आज पोहे.
कढईत मी पोहे खात नाही ताई.
हा?
हे मागव.
पोहे खात का कोण?
नीट बसा, नीट बसा, घ्या खाऊन पोहे.
ते पोया
या सर्वांनी नाश्ता करायला. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
या पोहे खायला,
आपल्या फॅमिलीला बोलवा, पोहे खायला बोलवा.
या पोहे खायला.
All YouTube family come to eat.
पोहे खायला घेतले ताई. Okay okay.
या या खायला.
मला पण
चहा नाही, तुम्ही घेत नाही कॉफी? कॉफी, ब्लॅक कॉफी नाही पीत. बनवलं
बनव.
तुम्ही खाली पहिले
कॉफी पण घेतली. हो हो.
तू पहिले खाऊन घे.
मित्रांनो या पोहे खायला. भाग्यश्री ताई हाय ताई, नमस्कार नमस्कार. भाग्यश्री ताई या नाश्ता करायला.
आई
ए त्या मामांनी तुमच्यासाठी कॅडबरी पाठवली.
कुठं आहे
काय ग?
Cadbury?
Thank you म्हणा त्यांना.
Thank you.
गुढीपाडव्याच्या शुभेच्छा ताई दादा तुम्हाला पण. भाग्यश्री ताई नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
चहा
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भाग्यश्री ताई कुठून आहात आपण?
नवीन आहे ना?
पोहे खाल्यानंतर खा बेटा. हो हो.
का नाही,
भाग्यश्री ताई कुठून आहात आपण?
नाही पिली तर बघ बस.
गुजरातवरून आहे दादा. धन्यवाद ताई लाईव्ह आल्याबद्दल.
धन्यवाद धन्यवाद ताई. आज कसं
आमचे अनिल दादा तुम्हाला नमस्कार बोलतात. भाग्यश्री ताई
मला नाही
असाच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi comedy चॅनलला. पोहे नाही खायचे का तुला?
मला नको, नकोय मला.
कितवा नंबर?
ते आराध्याची बुद्धी.
अनिल दादा, ताईचा कितवा नंबर? 35 का 36?
36 झाले, 34.
अनिल दादा म्हणतात भाग्यश्री ताई माझी ताई ताई ताई. हो हो.
हो हो.
चला तर मित्रांनो, घ्या काळजी, स्वस्त राहा, मस्त राहा
स्वस्त राहा, मस्त राहा, खात राहा.
आणि मेन म्हणजे आमचे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद अनिल दादा. चला बाय सर्वांना, बाय.
Bye bye सर्वांना.
Bye bye, tata, next time meet you.
Bye bye, tata.
कर पुन्हा.
Next,
नाही, आम्ही 15th ला येणार आहे गावाला तुमच्या.
आपलं पण गाव आहे ते.
bye bye, next time meet you.
आम्ही.
नाही सांगितलं.
Next time meet you म्हणजे काय माहिती का? नंतर भेटणार आम्ही तुला मला.
हा का?
हा.